दिनांक 26/11/2024 रोजी भिवंडी ग्रामीण भागात भूकंपाचे धक्के जाणवले. तसेच सरवली गावातील मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के बसले. या कारणात सर्वांनी घराबाहेर पळ काढले. गावकऱ्यांच्या मनात मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण झाले. तसेच गावातील सर्व ग्रामस्थांनी घराच्या बाहेर पळ काढला. तसेच चला तर ऐकूया सरवली गावातील महिला भूकंपाच्याबद्दल काय सांगतात ते.
काल 26 नोव्हेंबर 2024 या दिवशी रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी भूकंपाचे हादरे जाणवले. हे हादरे जाणवताच घरातील सर्व ग्रामस्थ मंडळी घराच्या बाहेर पडली, मुलांबालांसहित घराच्या बाहेर पडली. यामुळे सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. हे हादसे मागील वर्षी 2008 या वर्षीसुद्धा हे हादसे जाणवले. यामुळे सर्व ग्रामस्थ मंडळी सरवली गावामध्ये भूकंपाचे हादसे जाणवले. यामुळे सर्व ग्रामस्थ मंडळी घाबरून गेली, मुलांबालांसहित घरातून बाहेर निघाली. ही भीती सर्वांच्या मनात निर्माण झाली. यामुळे मागच्या वर्षी 2008 या वर्षीसुद्धा हा हादसा जाणवला. त्यामुळे आता सर्व ग्रामस्थ मंडळींच्या मनात भीती निर्माण झाली. तसेच या हादस्यांमुळे काहीकांच्या घरांमधील भांडी किंवा असे हादरे जाणवले, याच्यामुळे नुकसान होण्याची पण शक्यता होऊ शकते. यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. ममता विशाल चौधरी.